नमस्कार मित्रांनो, Prabhuswami TV YouTube चॅनलवरती मी सुभाष भटुळे आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. तर मंडळी मित्रांनो, या ठिकाणी आपण या विषयी पाहणार आहोत की महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी आषाढी पंढरपूरची जी यात्रा आहे, ते यात्रेच्या निमित्ताने महाराष्ट्रातून अनेक साधू संतांचे दिंडी सोहळा या ठिकाणी निघणार आहेत. थोड्या दिवसामध्ये आषाढी वारीच्या निमित्ताने अनेक साधू संतांच्या दिंडी, अनेक साधू संतांचे पालखी सोहळा या ठिकाणी पंढरपूरच्या दिशेने जाणार आहे. तर या ठिकाणी श्री संत भगवान बाबा, श्री संत वामनभाऊ महाराज यांचे सुद्धा पालखी सोहळा प्रस्थान या ठिकाणी होणार आहे. तर या पालखी सोहळ्याचं जे वेळापत्रक आहे ते वेळापत्रक मी आपल्याला सांगणार आहे. श्री संत वामनभाऊ महाराज पालखी सोहळा प्रस्थान 2025, श्री क्षेत्र पंढरपूरच्या दिशेने जाणारा पालखी सोहळा कशा पद्धतीनं असेल तर तो आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर मित्रांनो, श्री संत वामनभाऊ महाराज यांचा हा पालखी सोहळा ज्येष्ठ कृष्ण 30 बुधवार दिनांक 25/6/2025 रोजी जाणार आहे. तर सकाळी नाथांचा व गुरु परंपरेचा अभिषेक होऊन हा पालखी सोहळा प्रस्थान करणार आहे. त्यानंतर मुक्काम निवडुंगा, पहिला जो मुक्काम आहे तो पहिला मुक्काम म्हणजे निवडुंगा या गावामध्ये होणार आहे. यानंतर श्री संत वामनभाऊ महाराज हा पालखी सोहळा दुसऱ्या दिवशी आषाढ कृष्ण 1 गुरुवार दिनांक 26/6/2025 रोजी सकाळी 8 वाजून 10 मिनिटांनी प्रस्थान सुरू होईल. नाश्ता जेवण होऊन सकाळचं जेवण सावरगाव, दुपारचं जेवण केकान वस्ती आणि दुपारचं वनवेवाडी आणि संध्याकाळचा जो मुक्काम आहे तो मुक्काम मातकोळी मैदान या ठिकाणी होणार आहे. त्यानंतर आषाढ शुद्ध 2 शुक्रवार दिनांक 27/6/2025 रोजी भाऊंची दिंडी सकाळी पांडुरंग अप्पा जरे वस्ती यांच्या वस्तीवरती असेल. त्या ठिकाणी नाश्ता होऊन नंतर जांबवाडी या ठिकाणी 9 वाजता असेल. त्यानंतर जामखेडमध्ये 12 वाजता दिंडी येईल विठ्ठल मंदिरामध्ये आणि जगदाळे वस्तीवरती दुपारी 2 वाजता नाश्ता होईल आणि जमादारवाडी श्री क्षेत्र वामनभाऊ गड या ठिकाणी रिंगण सोहळा त्या ठिकाणी पार पडेल. आणि संध्याकाळचा जो तिसरा दिवसाचा मुक्काम आहे तो मुक्काम सारोळा या ठिकाणी असेल. सारोळा हा तिसऱ्या दिवसाचा मुक्काम आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी दिंडीचं प्रस्थान सुरू होईल. पंढरपूरच्या दिशेने दिंडी निघेल. सारोळा वस्ती, खुर्दैठाण, घोडेगाव, आपटी, पिंपळगाव वस्ती एवढ्या गावाचा प्रवास करून संध्याकाळी दिंडी मात्र पिंपळगाव उंडा या ठिकाणी मुक्कामाला असेल. हा दिंडीचा चौथा मुक्काम असेल. त्यानंतर दिंडीचा पाचव्या दिवसाला प्रारंभ होईल. आषाढ शुद्ध 4 रविवार दिनांक 29/6/2025 रोजी पिंपळगाव उंडाहून दिंडी निघेल तर पिंपळगाव वस्तीमध्ये नाश्ता, जवळके सट, जाधव वस्ती, शिंदे वस्ती, चिंचपूर आणि भिलारे वस्ती, पांढरेवाडी आणि संध्याकाळचा जो मुक्काम आहे तो म्हणजे तांदळवाडी या ठिकाणी असेल. तांदळवाडीच्या मुक्कामाच्या नंतर सकाळी दिंडी पुन्हा देऊळगाव, डोणजे, कसाबाचे, बंगाळवाडी या ठिकाणी जाऊन सहावा जो मुक्काम आहे तो मुक्काम मिरगव्हाण या ठिकाणी दिंडी थांबेल. सहावा मुक्काम असेल आणि सहावा मुक्काम झाल्याच्या नंतर सातव्या दिवशी दिंडी सकाळी आषाढ शुद्ध 6 मंगळवार दिनांक 1/7/2025 रोजी शेळके वस्तीवरती नाश्त्यासाठी पोहोचेल. नागोबाचे हिवरे, सालसे, अळसुंदे वस्ती या सर्व ठिकाणी आनंद घेऊन वारकरी जेवण करून संध्याकाळचा जो मुक्काम आहे तो मुक्काम म्हणजे वरकुटे मूर्तीचे या ठिकाणी दिंडी असेल. संध्याकाळी मुक्कामाला त्या ठिकाणी सर्व भाविक भक्त, श्रोते, टाळकरी, वारकरी या ठिकाणी मुक्कामाला राहतील. मित्रांनो, अशा प्रकारे ह्या श्री संत संत वामन भाऊच्या दिंडीचा एक एक दिवसाचा मुक्काम आपण या ठिकाणी पाहत आहोत. जर आपण नवीन असाल, या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. त्यानंतर वरकुट्याहून आषाढ शुद्ध 7 बुधवार दिनांक 2/7/2025 रोजी सकाळी दिंडी निघेल. रोपळे या ठिकाणी 2 वाजता येईल. त्यानंतर भोगेवाडी वस्ती आणि संध्याकाळी भोगेवाडी या ठिकाणी दिंडीचा मुक्काम असेल. या ठिकाणी विश्रांती दिंडी घेईल. त्यानंतर आषाढ शुद्ध 8 गुरुवार दिनांक 3/7/2025 रोजी ढवळसहून दिंडी निघेल. पिंपळखुंटे, अंबड, शिराळचे कोठे, भेंड आणि संध्याकाळी मात्र सावताबाबाचं जे अरण आहे ते अरण या ठिकाणी दिंडी मुक्कामाला असेल. शेवटचा मुक्काम आहे तो म्हणजे अरण. धन्य ते अरण रत्नाची खान, जन्मला निदान सावता तो, अशा सावताबाबाच्या गावामध्ये दिंडीचा शेवटचा मुक्काम असेल. त्यानंतर अरणहून दिंडी निघेल. आषाढ शुद्ध 9 शुक्रवार दिनांक 4/7/2025 रोजी म्हणजे सकाळी 7 वाजताच नाश्ता करून जाधववाडी, पवार वस्ती, मेंढापूर मार्गे मेंढापूर पाटीलवाडा त्या ठिकाणी पादुका रिंगण, माननीय आमदार भीमरावजी धोंडे पाटील यांचे भोजन असेल. दुपारच्या 4च्या दरम्यान दिंडी त्या ठिकाणी पोहोचेल. श्री क्षेत्र पंढरपूर या ठिकाणी दिंडी संध्याकाळी मुक्कामाला असेल भाऊंच्या मठामध्ये. यानंतर आषाढ शुद्ध 10 शनिवार दिनांक 5/7/2025 रोजी माननीय आमदार सुरेश अण्णा धस यांची महाप्रसादाची पंगत त्या ठिकाणी होईल. आणि अशा पद्धतीनं दिंडीचा हा जो कार्यक्रम आहे तो कार्यक्रम या ठिकाणी पार पडेल. तर मित्रांनो, या दिंडी सोहळ्याचं मार्गदर्शन करणारे आपले हरिभक्त पारायण महंत श्री विठ्ठल महाराज शास्त्री, श्री क्षेत्र गैनाथगड, चिंचोली, तालुका पाटोदा, जिल्हा बीड यांच्या नेतृत्वाखाली श्री वामन भाऊच्या आशीर्वादाने, कृपेने हा दिंडी सोहळा, हा पालखी सोहळा श्री क्षेत्र पंढरपूर या ठिकाणी जात आहे.
तर 25/6/2025 रोजी सर्व भाविक भक्तांनी दिंडीमध्ये जाण्याचा, दिंडीमध्ये आनंद घेण्याचा सर्वांना आमंत्रण दिले जात आहे. आपल्या जीवाचं जर सोनं करायचं असेल तर पंढरपूरला पांडुरंगाला जर जायचं असेल तर एक वेळेस का होईना भाऊच्या दिंडीमध्ये जाण्याचा योग आला पाहिजे. या दृष्टिकोनातून आपण गेलं पाहिजे. तर मित्रांनो, असा श्री संत वामन भाऊ महाराज पालखी सोहळा पार पडणार आहे. तर त्याचं वेळापत्रक आपण या ठिकाणी सांगितलेलं आहे. तर अनेक या ठिकाणी साधू संतांचे, वेगवेगळ्या साधू संतांच्या ज्या दिंड्या पंढरपूरच्या दिशेने निघणार आहेत, नाथबाबाचा असेल, श्री संत भगवान बाबाचा असेल, श्री संत गजानन महाराजाचा असेल, महाराष्ट्रातील अनेक साधू संतांची दिंडी सोहळा पालख्या पंढरपूरच्या दिशेने पांडुरंगाच्या दर्शनासाठी येणार आहेत. तर ह्या सर्व आपण नवीन व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यासमोर आणण्याचा प्रयत्न करणार आहोत. तत्पूर्वी आपण जर नवीन असाल तर Prabhuswami TV YouTube channel आणि अनुभव संतांचे हे यूट्यूब चॅनल, ह्या यूट्यूब चॅनलला आपण सबस्क्राईब करून हजारो लाईक्स करा आणि अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यास विसरू नका. आवडल्यास शेअर करा. जय हरी, जय वामन भाऊ, जय भगवान बाबा.